Dhanraj Vanjari आपल्यासोबत आहेत. वंजारी सर, मी तुम्हाला बाकी काही डिटेल प्रश्न विचारणार नाहीये. माझा तुमच्यासाठीचा, मला दिसत नाहीयेत वंजारी सर, हा, मला तुमच्यासाठीचा एकच प्रश्न आहे. खरंच गरजेची आहेत का हो ही होर्डिंग जी तुम्ही रस्त्याच्या आजूबाजूला जाता येताना बघताय?
नाही, गरजेची आहे म्हणण्यापेक्षा तुम्ही हा प्रश्न विचारायला पाहिजे की हे होर्डिंग नेमकं काय दाखवतं? हे होर्डिंग एक औद्योगिक जे जग आहे त्या औद्योगिक जगाची ऍडव्हर्टाइजमेंट, त्यांची जाहिरात दाखवतं. त्याशिवाय काय दाखवतं? राजकारण्यांची, राजकीय लोकांची होर्डिंग असतील तर राजकारण्यांची जाहिरात दाखवतं. मला असं म्हणायचं आहे, जर या जाहिराती दाखवल्या नाही तर सर्वसाधारण समाजाचं, ज्याला आम्ही we the people of India म्हणतो, त्यांचं काही नुकसान होणार आहे का? आणि मग शासनाने इथे विचार करायचा आहे की हे कल्याणकारी राज्य आहे. कोणाचं कल्याण? जनतेचं, औद्योगिक क्षेत्राचं की राजकारणाचं, किंवा जो कोणी होर्डिंग लावत नसेल त्यांचं, कोणाचं कल्याण तुम्ही याच्यातनं करतायत? आणि एक फार मोठी गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही काही पॉलिसी करा हो, पॉलिसी म्हणजे हा एक वरून केलेला मुलामा असतो, थातोर मातोर. कित्येक पॉलिसीज आतापर्यंत झाल्या, त्या सगळ्या पॉलिसीमध्ये जसं C1 C2 C3 आता तुम्ही म्हणाला, तर त्याप्रमाणे तुम्ही थ्रेट परसेप्शन वर्कआउट केलेले आहे का? तर उत्तर आहे नाही. बरं, ही जी घटना घडली घाटकोपरची, हा आहे सदोष मनुष्य वधाचा गुन्हा. आता या गुन्ह्यामध्ये दोन प्रमुख कायदेशीर फॅक्टर आहेत, एक निष्काळजीपणा आणि बेदरकारपणा. आता हा बेदरकारपणा कोणाकोणाकडून झाला? रेल्वेचं प्रशासन, रेल्वेच्या पोलीस प्रशासनाबद्दल मागे काहीतरी एक छोटीशी न्यूज आली, बातमी आली कमिशनर साहेबांबद्दल, आणि ते नंतर पुन्हा गडप झालं, काही झालं नाही. बीएमसीने असं C1 C2 C3 threat perception workout केलं होतं का? तर नाही वर्कआउट केलं होतं. आमचं महामहिम मंत्रालय काय म्हणतं, होम डिपार्टमेंट काय म्हणतात, अहो यांच्यात लागे बांधे. आता जसं त्या पोर्शे अपघातामध्ये निघालं, प्रत्येकाचे फोन आणि प्रत्येकाचे कोणी कोणतं होर्डिंग उभं करण्यासाठी काय सहभाग दाखवलेला आहे, ते गुन्ह्यामध्ये सहभागी नाही का? अशा सगळ्यांना जोपर्यंत तुम्ही याच्यात आरोपी करत नाही आणि अशी न्यूज येत नाही. खरं तर आज या दृष्टीनं सगळ्यात पहिल्यांदा मला तुमच्या चॅनलचे आभार मानायला पाहिजे. एक महिन्यानंतर तुम्ही हा विषय घेतला आणि परत याला एक उजाळी नवीन पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला. जर आरोपीच्या शृंखलेमध्ये मंत्रालयातला एखादा सेक्रेटरी, कोणी अधिकारी जो याच्यासाठी खरोखर जबाबदार आहे, जो चौकशी करून निष्पन्न झालेला आहे, त्याचं नाव उघड होईल, त्याला ताडण होईल, त्याला शिक्षा होईल, त्याला अटक होईल, कोर्टामध्ये हे सगळं जाईल. आणि हे सगळं करत असताना ज्या देशामध्ये कायदे आहेत पण कायद्याची अंमलबजावणी नाही, कारण कार्यकारी मंडळ आमची झोपा काढत आहे. मग थातुमातू मुलामा, पोर्शे अपघात हा इतका स्पष्ट उदाहरण आहे की प्रत्येक जण एक दुसऱ्याला वाचवण्यात, आज जसं ते माजी गृहमंत्र्यांनी एका तक्रार केली की हे सिस्टमॅटिक प्लॅन करत आहे. तुमच्याच चॅनलवर मी बघत होतो. अरे, हे सगळं काय चालवलेलं आहे? This is a criminal
पण सर, पोर्शेमध्ये किमान त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली की
सगळे वाचवायला उभे असतात. आता पोर्शेचं आपण एवढं कौतुक आणि सगळे डिस्कशन आणि ताशेरे आणि बाकी सगळं त्याच्यावर करत असतो. तुम्हाला 20 वर्षापूर्वीचा सलमान खाननी केलेला अपघात आठवत असेल. त्या रवींद्र पाटील, तो पोलीस कॉन्स्टेबल, त्याचा किती भयावह पद्धतीत मृत्यू झाला. काय झालं? अहो, आम्ही सामाजिक दृष्ट्या इतके मुरदाड मनाची जनता झालेलो आहोत की काही दिवस चघळायचं प्रकरण, नंतर विसरून जायचं, नंतर आरामात सगळं यथा नैव चालतं. मग झालेल्या घटनेवर कोणीतरी संवेदनशील पत्रकार नाही तर लेखक एखादी कादंबरी लिहिल, त्या कादंबरीवर सिनेमा येईल, संजू मंजू रंजू काय, आणि आम्ही त्याचे गोड कोड कौतुक करत राहू. काळाच्या पडद्याआड हे निघून जातं. हा ऍक्च्युली आपल्या कद्रूपणाचा नमुना आहे की संविधानामध्ये आम्हाला जे अधिकार दिलेले आहे त्या अधिकाराची तंतोतंत अंमलबजावणी होते की नाही हे शेवटी जनतेला आणि जनतेच्या सामूहिक नीतिमत्तेला बघायचं आहे. मला वाटतं या देशातल्या जनतेची सामूहिक नीतिमत्ता कुठंतरी स्वकेंद्रित, स्वार्थ केंद्रित, आपल्यापुरतं बघून निघून जाण्याची झालेली आहे. आज जे 17 बळी या होर्डिंग खाली गेले, त्या बळींच्याच कुटुंबियांना जे दुःख आहे ते दुःख आज समाजाला होत नाही. समाज मन आमचं इतकं निर्जीव झालंय की काय? आणि शेवटचा मुद्दा मी अतिशय प्रकर्षाने अधोरेखित करून बोलेल की न्यायिक निष्क्रियता या ठिकाणी दिसते की नाही, ज्युडिशियल डी ऍक्टिव्हिझम. मी विनंती करतो हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट, महामहिम न्यायाधीश महोदय, अहो तुम्हाला संविधानाने अधिकार दिलेले आहे, तुम्ही सुमोटो ही कारवाई घ्यायला पाहिजे. कोणाला पिटिशन पण दाखल करायची गरज नाही, PIL वगैरे. तुम्ही स्वतः हा प्रश्न विचारायला पाहिजे की हे जे चाललेलं आहे ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये, हे प्रशासनामध्ये चाललेलं आहे, असं का होत आहे? आणि हे जोपर्यंत या देशात होणार नाही तोपर्यंत जनताही सुज्ञ होणार नाही आणि प्रशासन तर जे ढिसाळ आहे ते ढिसाळ
ते तर अजिबातच सुधारणार.